कमळी या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपल्याला असं बघायला मिळालं की अन्नपूर्णा आजीला आता कौल मिळालेला आहे की लवकरच तिची मोठी नात या घरामध्ये पाऊल टाकणार आहे आणि या घराचं कायापालट होणार आहे. त्यामुळे ती आता देवीचे आभार मानते आणि म्हणते की या डोळ्याला आस लागलेली आहे, लवकरात लवकर ही माझ्या मोठ्या नातीला पाहायची. त्यानंतर इकडे सरू मात्र कमळीला मुंबईला कॉलेजला पाठवायला अजिबात तयार नसते. त्यावेळेस आजोबा लेकीला समजवतात आणि तिला म्हणतात की तुझ्या काळजीपोटी तू हे सगळं, पोरीच्या काळजीपोटी तू हे करत आहेस, पण यामुळे तुझ्या पोरीचं नुकसान होणार आहे. त्यामुळं आपण आई भवानीच्या पुढे कधीच गेलेलो नाही. त्याच्यामुळं आपण आता असं करूया, एक कौल लावूया की हा दिवा कमळी रात्रभर घेऊन बसेल आणि तो दिवा जर विझला तर कमळी अजिबात मुंबईला जाणार नाही आणि दिवा जर रात्रभर कमळी घेऊन बसली तर मात्र कमळी कॉलेजला जाणार आहे. त्यानंतर सरू देवी आईपाशी विनंती करते की देवी आई, हा कमळीचा दिवा विझू दे, तू एका आईची ही हाक ऐक, तिला मुंबईला अजिबात जाऊ द्यायचं नाही, मला तिची खूप काळजी वाटते, तिच्या जीवाला मुंबईला खूप धोका आहे. त्यानंतर मात्र खूप मोठा पाऊस पडायला लागतो. सरू खुश होते की आता पावसामध्ये कमळीचा दिवा विझलेला आहे. त्यानंतर मात्र आजोबा म्हणतात की अगं सरू, पाऊस पडतो आहे पण कमळीच्या अंगावर अजिबात पाऊस पडत नाही आहे. आणि ज्यावेळेस आजोबा बाहेर येऊन बघतात त्यावेळेस वरती ऋषी छत्री घेऊन उभा राहिलेला असतो. म्हणजेच ऋषी आता कमळीचा दिवा विझू नये म्हणून प्रयत्न करत असतो. आजोबाला ती व्यक्ती कोण आहे ते दिसत नाही, पण आजोबा म्हणतात की देवी आईचीच ही इच्छा आहे की कमळीचा दिवा विझू नये आणि म्हणून त्याने या गृहस्थाला मदतीला पाठवलेलं आहे. म्हणजे आता कमळीचा दिवा विझणार नाही आहे आणि कमळी आता मुंबईला कॉलेजमध्ये जाणार हे मात्र नक्की आहे.